सर्व मान्यवर, त्याचबरोबर आपले जे काही पशुपालक इथे उपस्थित आहेत, सर्वांना नमस्कार. सर, आत्तापर्यंत आपण सर्व सक्सेस स्टोरीज ऐकल्यात आणि त्या प्रत्येकाचं कामसुद्धा ऐकलंय. आता हे चर्चासत्र मला वाटतंय आपणच चर्चा केली पाहिजे आणि जे कोण ऐकत असतील, काही रेकॉर्डिंग सेशन आहेत ते नंतर ऐकलं जातील सर नक्कीच, किंवा जे थोडेफार पशुपालक आहेत तिथं ते सुद्धा खूप प्रोग्रेसिव्ह आहेत, ते सगळे यांना ओळखणाऱ्यातले बऱ्यापैकी आहेत. तर मित्रांनो, याच्यात काही मला जो विषय बोलायचा आहे त्याच्यापूर्वी 2-3 मिनिटं घेतो. आपण प्रत्येकाची सक्सेस स्टोरी ऐकली आहे, कुठला तरी एक छोटासा पॉईंट घेऊन त्याच्यावर काम केलेलं आहे आणि सातत्याने केलेलं आहे, त्यामुळे त्यांना आज यश मिळालं. जसं शेवाळे साहेबांनी ब्रिडिंगवर काम केलंय, आपले ताकटे साहेब आहेत त्यांनी मॅनेजमेंटवर काम केलं, नंतर त्यांनी AI technology adopt केली. शृंगारे साहेब आहेत त्यांनी आता त्यांच्याकडं तसं बघितलं तर चाऱ्यावर काम करावं लागलं त्यांना, रिपीट ब्रिडिंगवर काम करावं लागलं आणि ते सक्सेसफुल. गीते साहेबांचं जर बघितलं तर मित्रांनो ते एक चांगलं उदाहरण आहे की एक निस्पृह किंवा फक्त स्वतःचंच भलं न पाहणारा जर माणूस असेल आणि त्यांनी बाकीच्यांना एकत्र घेतलं तर खूप चांगलं काम उभं राहू शकतं. हाच म्हणजे पाया होता सहकाराचा की सगळ्यांनी एकत्र येऊन जो काही आपला फायदा होणार तो आपल्यातच वाटून घ्यायचा. त्याला कुठंतरी नंतर वेगळी किनार लागत सहकार मोडीत निघालाय. आता पुन्हा सगळ्यांना एकत्र यावं लागणार आहे. कोरोनाच्या काळात IDFA सुद्धा कुठलीही स्वार्थी भावना न ठेवता सगळ्यांनी एकत्र येऊन खूप चांगलं काम केलं. जसं कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात होते तसा त्याचा शेवट होतो. ते कुठंतरी थांबलंय, पुन्हा सगळ्यांना सुरुवात करायची, पुन्हा काही नवीन प्रयत्न होत आहे. आम्ही कायम तुमच्या बरोबर असू, सर्व मान्यवर गुरुवर असतील, आम्ही आहोत फील्ड वेटरनरियन. आणि मी इथं फक्त माझ्या विभागातल्या सगळ्या फील्डवरच्या पशुवैद्यकांचा प्रतिनिधी म्हणून उभा आहे. मी एकटाच नाही, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले फार यवतमाळपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत सर्व पशुवैद्यक पशुपालकांसाठी कायम उपलब्ध असतात आणि त्यांच्या परीने मदत करत असतात. तर त्यांची फक्त योग्य पद्धतीने मदत घेणे, त्यांच्याकडे असलेले ज्ञान एक्स्ट्रॅक्ट करणे हे आपल्याला जमलं पाहिजे. नक्कीच आपल्या सगळ्यांचा त्यात फायदा होतो. आता मला जो विषय बोलायचा आहे की फिडिंग मॅनेजमेंट, कारण आपण ब्रीडिंग करू, आपल्या गोठ्याचं सगळं स्ट्रक्चर उभं करू, AI टेक्नॉलॉजीने सेन्सर बसू, इथं बसून आपल्याला घरची गाय माजावर आली, आजारी पडली, रवंथ करते, उठली बसली सगळं कळत. पण ती दूध द्यायचं म्हणलं तर तिला आधी खाऊ घालावं लागणार. आणि खाऊ घालायला काय, खूप मोठी टेक्नॉलॉजी नाही. सगळे म्हणते पंजाबला हे खाऊ घालते, ते खाऊ घालते, हे सप्लिमेंट देते, ते सप्लिमेंट देते. प्रत्येक जण जाऊन गोठ्यावर विचारतो तुम्ही काय खाऊ घालता.
आता तो शेतकरी जे खाऊ घालत असतो तेच तुम्ही खाऊ घालत असाल, फक्त 19-20चा फरक असतो. आणि सगळ्यांचं इव्हन मला जरी फोन आले तर गाय दूध कमी देते किंवा गाईची फॅट लागत नाही, याच्यासाठी आहारात बदल काय करू का असं न विचारता कुठलं टॉनिक देऊ किंवा कुठली पावडर देऊ म्हणजे आमचं हे सगळं नीट होईल असा प्रश्न असतो. तर हा प्रश्नच चुकीचा आहे. कुठल्याही गोष्टीचं उत्तर हे आहारात आहे. अगोदर आहार व्यवस्थित केला तर बऱ्यापैकी सप्लिमेंटची गरज लागत नाही. तर अगोदर आहारावर फोकस असला पाहिजे. सगळ्यात मोठा यात 5 गोष्टी आहेत: पाणी, हिरवा चारा, सुका चारा, पशुखाद्य आणि नंतर सप्लिमेंट. सगळ्यात जास्त क्वांटिटी लागते ती पाण्याची. जवळजवळ आपल्याला एका मोठ्या गाईला 30-35 लिटर दूध देणाऱ्या 100 लिटरपर्यंत पाणी लागतं दिवसभरात. त्यानंतर लागतं हिरवा चारा, 25, 30, 35 किलोपर्यंत हिरवा चारा किंवा मुरघास लागतो. त्यानंतर कमी लागतं ते 7 ते 8 किलो सुका चारा लागतो. त्याच्यानंतर 5, 7, 8, 10 किंवा जास्तच खूप हाय यील्डर असेल तर 12 किलोपर्यंत पशुखाद्य लागतं. आणि नंतर जे उरतं ग्रॅममध्ये 100, 200, 500 ग्रॅममध्ये आपल्याला सप्लिमेंट द्यायचे. पण आपला सगळ्यांचा भर सर पहिला सप्लिमेंटवर असतो. बायपास फॅट देऊ का, ईस्ट देऊ का, बफर देऊ का, मिनरल मिक्सचर कुठलं वापरू, 3000चं वापरू का 10,000चं वापरू? तर सगळ्यात महत्त्वाचं चारा. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय पाणी. बऱ्यापैकी ठिकाणी आता मुक्त गोठे झालेत, पाणी 24 तास अवेलेबल, पण पाणीसुद्धा त्याचा TDS चांगला असावा. मित्रांनो 1000, 1200, 2000 TDSचं पाणी जनावराला चालत नाही. ठीक आहे, आपल्याला 200 पर्यंत पाहिजे, जनावराला किमान 500चं तरी TDSचं पाणी द्यावं. कारण अनेक ठिकाणी फक्त TDS जास्त असल्यामुळं जनावरांच्या पचनक्रियेवर परिणाम झालेला किंवा त्यांच्या इव्हन प्रजनन क्षमतेवर सुद्धा परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरी गोष्ट हिरवा चारा. मित्रांनो मुरघास आणि हिरवा चारा या दोन गोष्टी आहेत. पण कुणी मुरघास करायचा कुणी हिरवाच चारा वापरायचा याच्यात अजून आपली क्लिअरिटी नाही. आम्ही मोठ्या मोठ्या गप्पा मारताना आम्ही कायमच सांगतो मुरघासच करा, वर्षभराचा साठवून ठेवा, नक्कीच यात फायदा आहे. लेबर कमी लागतंय, पण एकच सिस्टीम सगळ्यांना लागू होत नाही. 2 गाईपासून 200 गाईपर्यंतचे आपले गोठे आहेत. 4 महिने पाऊस पडला त्याच्यावरच चालणारे काही गोठे आहेत आणि 12 महिने पाणी उपलब्ध असलेले गोठे आहेत. घरी एक गुंठाही जमीन नसलेले गोठे आहेत आणि घरी 10-20 एकर ताकटे साहेबांसारखे 200 एकर जमीन असलेले सुद्धा गोठे आहेत. 100 असेल.
खूप व्हरायटी, एक सोल्युशन सगळ्यांना फिट होणार नाही, सगळ्यांनीच मुरघास करून जमणार नाही. मित्रांनो, मुरघास जेवढा फायद्याचा आहे त्यातले एक 2-3 तोटे सांगतो. मुरघास केला तर त्यातलं व्हिटॅमिन ई सगळं संपतं, स्टोरेजमध्ये व्हिटॅमिन ई शिल्लक राहत नाही. व्हिटॅमिन ई हे प्रजननासाठी आवश्यक. मुरघास केला कितीही चांगला करा, 10% त्याच्यात लॉस आहे, कुठं ना कुठं बुरशी लागते, कितीही चांगला किमान 5% तरी लॉस. दुसरी गोष्ट, मुरघास करायचा म्हणले 3 रुपये किलोचा चारा 6 रुपये किलोने पडतो. घरी जरी केला तर 4.5 रुपये किलो तरी पडणार, म्हणजे किलो मागं 1.5 ते 3 रुपये आपला खर्च वाढणार. ज्या पशुपालकाकडं 8-10 गाई आहे, 12 महिने पाणी आहे, दुपारचा त्याच्याकडे तास 2 तास वेळ आहे आणि जमीन भरपूर आहे, असा शेतकरी टप्प्याटप्प्यावर मका लावून आपल्या घरचा हिरवा चारा डायरेक्ट खाऊ घालू शकतो. फक्त त्याचे कुट्टीची साईज वगैरे त्याच्यात थोडं आपल्याला बघावं लागेल, कारण हाय यील्डर गाय असेल तर मोठी कुट्टी करून तिला खायला वेळ लागेल, ते रवंथ करत बसायला थोडंसं हे होईल. मुरघास असेल तर आपण काय होतं, अर्धा पचलेल्या अवस्थेत देतो, बारीक कुट्टी असते आणि हाय यील्डर ते खाऊ शकतो. तर ह्या आपल्या गोठ्याच्या परिस्थितीनुसार आपण आपलं सोल्युशन ठरवलं पाहिजे. हे एक सांगायचं हिरव्या चाऱ्यात. आणि हिरवा चारा म्हणजे फक्त मका नव्हे. पश्चिम महाराष्ट्रात मका वापरतो म्हणून सगळीकडे मकाच वापरले पाहिजे असं काही नाही. कडवळामध्ये सुद्धा खूप चांगल्या व्हरायटी आहेत, मेगा स्वीट असेल, शुगर ग्रेज असेल, किंवा याच्या उलटं बोल जर ब्रँड नेम नाही घेतलं तर ज्या स्वीट सोरगम आहेत, मधु मका जशी असते तसं मधु कडवळ म्हणजे गोड कडवळ त्याच्या व्हरायटी आहेत, किंवा कुठल्याही परिस्थितीत येणारं सुदाम सोरगम ग्रास, म्हणजे हे सुदान गवताचा जो प्रकार आहे ज्वारीच्याच वर्गात येतो, परंतु तो कमी पाऊस असला तरी येतो, जास्त पाऊस असला तरी येतो. अशा प्रकारच्या चाऱ्याची आपापल्या गोठ्यानुसार, आपल्या भागातल्या पाण्यानुसार, पर्जन्यानुसार आपण निवड केली पाहिजे. सगळ्यांनी मला फक्त ॲडव्हान्टा 756च लावायची म्हणून अडून बसू नका, आपापल्या परिस्थितीनुसार निर्णय घ्यायला शिकलं पाहिजे. कारण एकच सोल्युशन सगळ्यांना धोकादायक ठरत असतं. माझ्या साईजचा शर्ट सगळ्यांना येणार नाही, प्रत्येकाचं गोष्टी वेगवेगळ्या, त्यानुसार आपल्याला चाऱ्याचं नियोजन लावावं लागेल. आणि यात सगळ्यात मोठं आपण नुकसान करून घेतले सर, मेथी घास आणि बरशीम पूर्णपणे वजा केलाय आपण आपल्या दूध धंद्यात. प्रोटीन सोर्स हा बरशीम किंवा आपला मेथी घास हा सगळ्यात उत्तम आहे. किमान त्याचं 10-15% तरी जनावरांच्या आहारात समावेश असावा, परंतु तो न झाल्यामुळे आपल्याला हाय प्रोटीन डाएट, आता जे आपण जास्त प्रोटीन असलेलं खाद्य देतो ना, 24%, 25%, आता 35%चं डेअरी प्रोटीन इथपर्यंत आपली मजल गेली.
सगळं रेडीमेड सोर्स बघतोय आपण, परंतु ते तोट्यात आणणारे घटक आहेत. त्याचबरोबर एकदल द्विदल दोन्ही चारे हिरव्यातून गेले पाहिजे. सुक्या चाऱ्याची बोंब आहे, आपण फक्त पिकाचे उरलेले अवशेषच खाऊ घालतोय, कुणीही सुका चारा बनवत नाही. सुका चारा म्हणजे कापणीच्या अवस्थेत, म्हणजे 50% फुलोऱ्यात आल्यानंतर पिकाची कापणी करून तो 1-2 दिवस उन्हात, नंतर सावलीत वाळून हिरव्या रंगावर त्याची साठवणूक केली तर त्याला सुका चारा म्हणायचं. इंग्लिशमध्ये अल्फा अल्फा हे म्हणतो, ते बरशीमचा पण हे बनवतात, तो एक्सपोर्टला जातो, आपल्या जनावरांना आपण खाऊ घालत. आपल्याकडं 7 ते 8 महिने खूप चांगलं ऊन असतं, त्यावेळेस आपण हे बनवून ठेवू शकतो. परंतु आपण सुक्या चाऱ्यावर अजिबात लक्ष देत नाही. आपल्याला सुका चारा म्हणजे गव्हाचा गावंडा, सोयाबीनचं भुसकट, हरभऱ्याचं काय असतं जाड जाड काड्या, तुरीचं भुसकट शेळ्यांसाठी, गाईसाठी नाही, गाईला पचत नाही. तर सुक्या चाऱ्यामध्ये आपल्याला परत बदल करावा लागेल. आपल्याकडे आज म्हणजे मला अभिमान वाटतो की आम्ही तिकडून गाई आणायचा प्रयत्न करतो, चांगल्या गाई इथं आणू, परंतु कदाचित संध्याकाळी 9 वाजता आपल्याला कळेल इथल्या लोकलच गाई नंबर मारणार आहे. हिरवा चारा झाला आपला. सुक्या चाऱ्यात सुद्धा एकदल द्विदल दोन्ही पाहिजे. तिथं सुद्धा आपण फक्त गावंड्यावर विसंबून आहे. गावंड्यामध्ये फक्त काड्या आहेत आणि आपण जो काही मका किंवा मुरघास देतोय त्याच्यात फायबर कमी असल्यामुळं किंवा त्यावेळेस फायबर पोटात काही कोरडा चारा नाही, त्याचं ते कॉम्पन्सेट करून आपल्याला रिझल्ट देते. याच्यापेक्षा वेगळं काही होत नाही. तर जनावराला त्याच्यातून जास्त पोषक घटक मिळत नाही. फक्त पोटामध्ये पोट फिरण्यासाठी जे पोटाला आतून स्क्रॅचिंग व्हायला पाहिजे, आतून गुदगुल्या व्हायला पाहिजे, तेवढंच काम तो गावंडा करतो आणि पाणी थोडं होल्ड करून ठेवायचं काम करतो. तर सुक्या चाऱ्यावर काम करावं लागेल. त्यानंतर पशुखाद्यामध्ये सगळ्यांची बोंब असते की दरवेळेस पशुखाद्याची क्वालिटी बदलती, रेट बदलत राहतात, दुधाचा भाव वाढला का पशुखाद्याचा भाव वाढतो. परंतु मित्रांनो, आपल्याकडे असलेला मकाच आपण विकतो, आपल्याकडे असलेलं सोयाबीन आपण विकतो आणि परत त्याचे जे उपपदार्थ आहेत ते विकत घेतो. तर याच्यात सुद्धा आपल्याला काम करायला चान्स आहे. आपले स्वतःचे फीड फॉर्म्युले बनवून छोट्या छोट्या मिल, 8-10 शेतकरी मिळून किंवा गावात एखादी छोटी मिल, मला वाटतं पश्चिम महाराष्ट्रात बऱ्यापैकी ठिकाणी फीड मिल आहेत, बंद पडलेले असतील तर त्या पुन्हा कार्यान्वित केल्या पाहिजे. फीड फॉर्म्युलेशन मोठी गोष्ट राहिलेली नाही, सगळ्याचे सॉफ्टवेअर अवेलेबल आहेत किंवा एक्सेल शीटमध्ये सुद्धा त्याच्यावर खूप चांगलं काम करता येतं आहे. फक्त आता काय झालंय, काही ठिकाणी नॉलेज बॅरियर आहे, सगळ्याच गोष्टी खुल्या करून सुद्धा काही लोक वाटत नाहीत आणि मग ते मिळालं नाही की आपली अडचण होती आणि आपण योग्य पद्धतीने फीड फॉर्म्युलेशन न केल्यामुळे आपल्याला दूध उत्पादन त्या पटीने घेता येत नाही. तर ते सुद्धा आता सहज अवेलेबल आहे. पशुखाद्यामध्ये मित्रांनो, पशुखाद्य वापरावं लागतंय आपल्याला सध्या, कारण आपल्याकडे द्विदल चारा नाही, हाय यिल्डर गाई आहेत. जसं गाईचं दुधाचं प्रमाण वाढत जाईल त्या पद्धतीने आपल्याला पशुखाद्य वाढवत न्यावं लागतं. जर गाय आपली 40 लिटर दूध देत असेल तर आपल्याला 50% जे काही पोषक तत्व द्यायचे ते पशुखाद्यातून द्यावं लागणार आहेत. 50% पोषक तत्व हे चाऱ्यातून, हिरव्या आणि वाळ्या चाऱ्यातून द्यावं लागतं. परंतु आपल्याकडं द्विदल चारा नाही, सुका चारा क्वालिटी नाही, म्हणून आपल्याला पशुखाद्यावर खूप जादा विसंबून राहावं लागतंय आणि पशुखाद्याशिवाय आपलं दूध निघत नाही. तर जर आपण या चाऱ्यावर काम केलं तर ऑटोमॅटिक आपलं पशुखाद्याचं कमी होणार. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा, 2-3 मिनिटं घेतो, सप्लिमेंट. तर सप्लिमेंटमध्ये फॉस्फरस कमतरता, पूर्ण महाराष्ट्रातल्या मातीतच फॉस्फरस कमी आहे, मॅग्नेशियम कमी आहे, सेलेनियम कमी आहे, हे तीन महत्त्वाचे घटक आहेत. मग आता फॉस्फरस वरून खाऊ घालणे गाईला किंवा इंजेक्शन मारणे हे खूप सोपे उपाय आहे आपल्याला, बरोबर आहे? मेडिकलमध्ये जाऊन महाग पावडर घेऊन यायचे किंवा डॉक्टरला 150, 200, 500 रुपये देऊन इंजेक्शन मारून घ्यायचे. लयच भारी वाटले का सलाईनमधून सोडून घ्यायचे, नाही तर आम्ही आमचेच मारतो डॉक्टर, इथपर्यंत आपली तयारी. परंतु आपल्या मातीचं परीक्षण करून त्या मातीत काय कमतरता आहे ते सगळं त्या मातीलाच दिलं खताच्या स्वरूपात, ते पिकात येईल, पिकात आलं की जनावराला मिळेल. हा सोयीस्कर मार्ग आपण स्वीकारला पाहिजे. मित्रांनो, जसं गीते साहेबांनी सांगितलं की दूध धंदा असेल किंवा शेती असेल यात मार्जिन खूप कमी आहे, त्याच्यामुळे मोठ्या कंपन्यात येत नाही आणि आपला दूध धंदा याच्यात आणखी कमी आहे आपल्या चुकांमुळे. आपली एक चूक जरी झाली तर ती आपल्याला पूर्ण ते वेतात 500 ते 1000 लिटर दुधाचा फटका देतं. मास्टायटिस प्रिव्हेन्शन नीट केलं नाही तर डायरेक्ट 25% दूध खाऊन जातं आपलं. गाय वेळेवर गाभण राहिली नाही तर काय होतं, आपल्या वेताची लांबी वाढत जाते. आता सकाळी ताकटे साहेबांच्या गोठ्याचा डेटा बघितला, आपल्याकडं 11 ते 12 महिन्यात वेतं झालेत सर यांची. यांच्या गायी आपण 25 लिटरवर आठवतो आणि आपल्या गायी 4-4 महिने अंगावर सांभाळावं लागतात, काहींच्या वर्ष वर्ष सांभाळावं लागतात. मशीनमध्ये तर म्हैस आटवून टाकायची, तिचं सगळं खाणंपिणं बंद करायचं, तब्येत कमी करायची, मग ती चांगली माझ्यावर येऊन गाभण राहते, असा समज आहे आमचा.
बरोबर आहे. इव्हन काही गायींना सुद्धा डॉक्टरीची तब्येतच कमी करतो, तिचं खाणं पिणंच बंद करतो, मग कशी गाभण राहत नाही. यात काय होतं, ती गाभण राहते, पण का राहते? तिचं दूध कमी होतं, तिचं मेटाबॉलिझम कमी होतं, त्याच्या लिव्हरमधून फिरणारं रक्त कमी होतं, मिनरलची रिक्वायरमेंट कमी होती. ज्यावेळेस लिव्हरमधून रक्त फिरत राहतं जास्त, त्यावेळेस जे काही हार्मोन आहेत त्याचं ब्रेकडाऊन जास्त होत असतं. ज्या 70-80 लिटर दूध देणाऱ्या गायी आहेत त्या बऱ्याच वेळेस चांगल्या माझ्यावर येत नाहीत सर, कारण जेवढं ब्लड सर्क्युलेशन लिव्हरमधून जास्त होतं तितकं हार्मोनल ब्रेकडाऊन जास्त आहे. आपल्यातल्याच काही पशुपालकांच्या ज्या हायल्डर आहेत त्या कधी कधी 7-7, 8-8 महिने आपल्याला माझ्यावरच न आलेलं बघायला मिळालेलं आहे. मग त्यात काय होतं की आपल्या चाऱ्यामधून सुद्धा काही पोषक घटक कमी पडतात, इकडून पण म्हणजे हाय यील्डरचा स्ट्रेस पण असतो बॉडीवर, मेटाबॉलिझम जास्त असतं. ते हे सगळं बॅलन्स करून चाललं पाहिजे आणि योग्य पद्धतीने जर आपण सप्लिमेंटचा वापर केला, म्हणजे जर आपण चाऱ्यावर काम केलं, सुक्या चाऱ्यावर काम केलं, पशुखाद्यावर काम केलं तर सप्लिमेंट कमीत कमी लागणार आहे. जे व्हिटॅमिन एच सगळ्यात महागडा प्रकार जो आपण सध्या वापरतो त्याला बायोटिन म्हणतात, ते बी कॉम्प्लेक्समधला घटक आहे. ते पोटात तयार होऊ शकतं, पण कधी? ज्यावेळेस गाईचा रवंथ चांगला असेल, गाईच्या पोटातला पीएच 5.5च्या खाली जाणार नाही, गाईचं शेण चांगलं असेल, त्यावेळेस तिच्या पोटामध्ये लॅक्टोबॅसिलस व्यवस्थित वाढतात, बी कॉम्प्लेक्स घटक सगळे चांगल्या पद्धतीने तयार होतात. परंतु आपल्या गाईला भरपूर पशुखाद्य खाऊ घातल्यामुळं तिच्या पोटातील पीएच कधीही मेंटेन राहत नाही आणि पीएच मेंटेन राहिला नाही की मग तिथे ह्या बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन तयार होत नाहीत आणि मग वरून ॲडिशनल सप्लाय करावं लागतं. तर ह्या गोष्टी होत्या. सप्लिमेंटबद्दल खूप सारा बोलता येईल, पण तो कधीतरी वेगळा विषय ठेवू सर आपण. या 4-5 गोष्टी सांगायच्या, तर पाणी, हिरवा चारा, सुका चारा, पशुखाद्य आणि सप्लिमेंट. सगळं चर्चासत्र संपल्यावर हे सगळे बऱ्यापैकी पशुपालक इथंच असतील. जर आपल्याला चर्चा करायची असेल तर आपण पुन्हा बसूया, पण अगोदर चर्चासत्र पुढे जाऊ देऊया. सर धन्यवाद.